वास किती मस्त येते. ही भारग्याची भाजी, हिला आपण भारंग्याची भाजी म्हणतो.
अच्छा.
आणि ही आहे ना, म्हणजे शरीरासाठी इतकी चांगली असते ना की आपलं कफ वगैरे दूर होते आणि रक्त पण शुद्ध होतं याच्याने.
हा,
आता ही छोटी आहे म्हणून, नाहीतर जसं जसं
म्हणजे आता हिची पावसाळ्यात आता सुरुवात होते. अच्छा.
पावसाळ्यात अजून थोडी सुरुवात होते.
शोधायला खूप लागते ना हिला?
हा, शोधायला म्हणजे अशा बघ, असे काटे कुट्यातून जायला लागतं.
<laughs>
जवली तुटला.
हा, ही बघ एकदम कोवली आहे.
हा, या अजून थोडे 10-15 दिवसांनी ही जून झाली असते,
अच्छा,
पण बरोबर टायमावर काढले.
बघू शकता काढलंय नाही. हा, आणि आता आम्ही घाईघाईत आलेलो, त्यामुळे घरातून काही पिशवी शोधत नाही बसलो, तर आम्ही एक पिशवी केली जुगाड टेक्नॉलॉजी, ती म्हणजे उशीचा कवर. आम्ही घरात ना घाई.